नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस.
म्हणजे तिसरी माळ.
आणि आजचा शुभ कलर आहे हा, तर हा शिवकन्याचा फेवरेट कलर आहे, कारण हा तिला सूट होतो, कारण तिचा रंग सावळा आहे.
राखाडी. तुमचा तर उजेडच पडला.
नाही.
सगळा उजेड तुमचाच वाटतं.
नाही नाही, आता काय करू आपण, पहिला व्हिडिओ काढून घेऊ, रिकामे भांडणं चालू होतील आपले, व्हिडिओ मध्येच राहील. तर मग शिवकन्या, आता एक झक्कास उखाणा होऊन जाऊ दे मग.
सोनुष पप्पा, मी 2 दिवस उखाणे घेतले आज.
हा.
पण आज तुम्ही घ्या.
अगं, मला तर उखाणा येत नाही.
अहो, घ्या ना एखादं.
पण एक दोन लाईन, दोन ओळी तुझ्यासाठी बोलतो मी, ऐक मग. नसेल आज माझ्याकडे काहीही, पण तुझ्या असण्याने मी श्रीमंत आहे. नसेल आज माझ्याकडे काहीही, पण तुझ्या असण्याने मी श्रीमंत आहे. उद्या असेल माझ्याकडे सर्व काही, पण तू नसशील तर मी भिकारी आहे.
सोनुष पप्पा.
हा.
तुम्ही मला किती बी गोड बोलले ना, तर रात्री जे लाडक्या बहिणीचे 3000 रुपये आलेले ना, त्यातला रुपये बी देणार नाही तुम्हाला मी. त्याच्यासाठी चालू आहे आई ना. हा, मला माहिती आहे, देणार नाही, पण मी चालले आता मी काढाल भोकरदनला.
काय करणार आहे तुझे साडेचार आणि तीन सात, 7,500 रुपये तुझ्या जवळ?
अहो, काल मी कुडक केले.
काय याला केले ते कुडकन बिडकन?
अहो, ते मग आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे ते माझ्या भावाने दिले होते, तर माझा हक्क आहे, तुमचं काय?